मित्रांनो, उज्जैन म्हटलं की आपल्याला आठवतो महादेवाचे मंदिर म्हणजेच महाकालेश्वर मंदिर. आद्य ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे उज्जैनचे महादेवाचे मंदिर. मित्रांनो, भक्त खूप आतुरतेने उज्जैनला जातात. त्यामधीलच एक सत्याची गोष्ट म्हणजे आपण उज्जैनला गेलो आणि कालभैरव मंदिरात गेलो नाही असं कधी होणार नाही. आणि आपण पाहिलं की कालभैरव मंदिरात एक वेगळीच प्रथा राबवली जाते, ती म्हणजे देवाला दारू अर्पण करण्याची. कालभैरव मंदिराला दारू का अर्पण करतात यामागचं रहस्य आणि सरकारने त्या कालभैरव मंदिरास दारू अर्पण करण्यासाठी बंदी घातली याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कालभैरव मंदिर हे उज्जैनमध्ये आहे. कालभैरव या शहराचा क्षेत्रपाल आहे. या मंदिरात कालभैरवाला दारू अर्पण केली जाते. हे मंदिर भद्रसेन नावाच्या राजाने बांधल्याचा उल्लेख स्कंद पुराणात अवंती कांडात आहे. सध्याच्या मंदिर स्थापत्यावर मराठाकालीन स्थापत्य शैलीचा प्रभाव आढळतो. सध्याच्या भैरवाची मूर्ती दगडातील असून त्यावर शेंदुराने लोपन केलेलं आहे. मंदिरातील देवतेस मद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. ही प्रथा तांत्रिक परंपरेतील पंचमकार या 5 अर्पणापैकी एक मानली जाते. पंचमकारामध्ये प्रामुख्य मद्य, दारू, मांस, मांसाहार, मीन, मत्स्य, मासे, मुद्रा, मैथुन, संभोग इत्यादी समावेश होतो. पूर्वीच्या काळात या सर्व गोष्टी प्रत्यक्षात देवतेस अर्पण केल्या जात असत. मात्र आजच्या काळात यापैकी फक्त मद्यप्रक्षेपण केलं जात आहे. मंदिराबाहेर विक्रेते नारळ, फुले आणि दारूची बाटली असलेले अर्पण करण्यासाठी वस्तूच्या टोपलीची विक्री करतात. 2015 साली राज्य सरकारने अधिकृत दारू विक्री काउंटर मंदिराजवळ उभारले होते. या काउंटरवर देशी आणि विदेशी दोन्ही प्रकारची दारू उपलब्ध होते. दररोज शेकडो भाविक देवतेस दारू अर्पण करतात. भाविकाची दारूची बाटली पुजाऱ्याच्या हाती देतात. पुजारी ती दारू एका बाटलीत ओततो, प्रार्थना करतो आणि ती ताटली देवताच्या ओठाजवळ नेतो. दारूच्या बाटलीतील सुमारे 1/3 भाग परत भाविकाला तीर्थ म्हणून दिला जातो. ही या कालभैरव मंदिराची प्रथा आहे. उज्जैनमधील कालभैरव मंदिरात दारू अर्पण करण्याची परंपरा तांत्रिक श्रद्धा, स्थानिक आस्था आणि सामाजिक वास्तव याचं अनोखं मिश्रण आहे. मध्य प्रदेश सरकारने लागू केलेल्या दारूबंदी धोरणात धार्मिक स्थळावर शिस्त आणि पवित्रेचा आग्रह ठेवलेला असला तरी या परंपरेचा सन्मान राखत अर्पण करण्यासाठी दारू आणण्यास बंदी नाही असं स्पष्ट करून सरकारने श्रद्धा आणि कायदा यामधील संतुलन साधण्याचा प्रयत्न केला आहे. काळभैरव मंदिरासारख्या ठिकाणी पारंपरिक श्रद्धा सांभाळताना अनेक शासनाने कुठे नियम लावायचे हे ठरवताना सांस्कृतिक संवेदनशीलता आणि लोकभावना याचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. हीच गोष्ट उज्जैनच्या उदाहरणातून दिसून येते. उज्जैन हे एक पवित्र शहर आहे आणि अनेक वर्षापासून नागरिक आणि साधू संत दारूबंदीची मागणी करत होते. आता मुख्यमंत्री महोदयांनी हा आदेश दिला आहे की त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. फिरोजिया यांनी स्पष्ट केले आहे की उज्जैनमधील दारूंची दुकानं बंद करण्यात येतील.
खाजगी निवासस्थानी मात्र वैयक्तिक पातळीवर मद्यपान करण्याची बंदी नाही. सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणे पूर्णपणे निषिद्ध असून नियमभंग करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. अशाच काही कारणामुळे सरकारने दारूबंदी करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.